MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर भीषण अपघात. भाजप प्रवेशानंतर कोल्हापूरला परतणाऱ्या कार्यकर्त्यांचा अपघात. 15 पैकी 5 जण गंभीर जखमी. चंद्रकांत दादा पाटील यांचा व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे अपघातग्रस्तांशी संवाद व दिलासा. भाजप प्रवेश कार्यक्रम आटपून कोल्हापूरकडे परतणाऱ्या कार्यकर्त्यांच्या टेम्पोला ट्रॅव्हलरचा अपघात मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर भातत बोगद्याजवळ झाला. यामध्ये 15 पैकी 10 जण किरकोळ जखमी झाले असून 5 जण गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. अपघाताची माहिती मिळताच उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी वैद्यकीय सेवा यंत्रणा गतिमान केली. व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे अपघातग्रस्तांशी संवाद साधून दिलासा दिला. हा अपघात भातत बोगद्याच्या पुढे पूर्वी झालेल्या एका वाहन अपघातामुळे झाला. त्या ठिकाणी रस्त्यावर ऑइल सांडलेलं होतं. त्याचवेळी धुका असल्यानं समोरचं दृश्य स्पष्ट दिसत नव्हतं. चालकानं अचानक ब्रेक घेतल्यामुळं वाहन घसरलं व आधी अपघातग्रस्त असलेल्या वाहनावर आदळले. या अपघातात जखमी झालेल्यांची नावं अशी: नियाकत नालबंद, अमजद पठाण, परशुराम हेगडे मामा, किरण पोटभरे, उमर मुल्ला, मेहबूब सय्यद, शिवाजी शिंगे, गुंडा कोळी, रमेश चौगुले, विकास माळवी, अमित एडगुळे, प्रशांत चव्हाण, अतिश आवळे. यापैकी गुंडा कोळी, रमेश चौगुले, अतिश देवळे, प्रशांत चव्हाण, अमित एडगुळे, विकास माळवी, शिवाजी शिंदे, मेहबूब सय्यद, किरण पोटभरे आणि उमर मुल्ला यांना प्राथमिक उपचारानंतर डिस्चार्ज देण्यात आला असून उर्वरित जखमींची प्रकृती सध्या स्थिर आहे. हा भाजप प्रवेश कार्यक्रम रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत व चंद्रकांत दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली पार पडला होता. या कार्यक्रमात काँग्रेसचे आदरणीय नगरसेवक दिलीप पवार आणि सरस्वती पवार तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट चे माजी नगरसेवक उत्तम कोराणे यांनी कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला. अपघातानंतर आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांनी तात्काळ मदतीसाठी पावले उचलत MGM रुग्णालयात उपचाराची व्यवस्था केली. विकास देशमुख आणि सागर पवार हे अपघातग्रस्त रुग्णांची सतत काळजी घेत होते. सुदैवानं कोणतीही जीवितहानी टळली असून सर्वजण सध्या धोक्याच्या बाहेर आहेत.
हा, व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे.
आपण डॉक्टर सांगितलं डिस्चार्ज यायचं नाही. मुंबईत जेवढी सुविधा आहे तेवढी कोल्हापूरला नाही.
हां, ठीक आहे. तुमचा परवा कार्यक्रम केला, फोटो दोन काढले, गडबड गडबड गेला होतो आणि नंतर आले म्हटलं नंतर या म्हटलं म्हणलं आणि आलो आम्ही इकडे.
त्यामुळे डिस्चार्ज घेतल्यानंतरही कोल्हापूरला जाऊन एखाद्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये 8 दिवस विश्रांती घ्यायची.
घेणार घ्या.
काय बिल होईल करतोय बिल द्यायला. कारण घरी गेलं की मग काय डॉक्टरांच्या समोर लागतं ना.
हां.
डॉक्टरांच्या समोर लागतं.
बरं.
त्यामुळे इथून जायची घाई करू नका. तिथे गेल्यानंतर.
आधार सर काय केलं, चांगल्या हॉस्पिटल ॲडमिट करू, काय बिल उद्या पाठवून डॉक्टर म्हणाले पूर्ण बरे झाले, बरोबर आहे.
हां, बरोबर.
हो. हा विकास.
हा दादा.
एक पेशंट
हो.